नुकत्याच पार पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत परिवर्तन विकास आघाडीने निर्विवाद वर्चस्व मिळवत ऐतिहासिक विजय संपादन केला आहे. कर्जत तालुक्यातील सहा जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समिती जागांवर आघाडीच्या उमेदवारांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. या विजयानंतर बोलताना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच आघाडीचे नेते नितीन यांनी जनतेचे आभार मानले. आम्ही ज्या ताकदीने काम केले होते त्याचे फळ आज जनतेने दिले आहे. राष्ट्रवादी, शिवसेना आणि इतर मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांनी जी एकजूट दाखवली त्यामुळेच हा व्हाईट वॉश देणे शक्य झाले, असे त्यांनी नमूद केले. दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हातात हात घालून केलेल्या कामांमुळे विरोधकांचा सुपडा साफ झाला आहे. निवडणुकीच्या काळात सहकार्य केल्याबद्दल पोलीस प्रशासन, महसूल विभाग आणि प्रसार माध्यमांचे यावेळी आभार मानण्यात आले. येणाऱ्या काळात कर्जत आणि खालापूरच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध असून जनतेला दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करू, असे आश्वासन विजयी उमेदवारांनी दिले आहे. विजयाची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून आणि घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. या निकालाने कर्जतच्या राजकारणात परिवर्तन विकास आघाडीचे स्थान अधिक भक्कम झाले आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.